हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळच्या 7:30 वाजल्या त्यांना मी उठले. आता हे लवकर उठून चहा वगैरे करून गेलं कामावरती. आता दुपारी येतील, तर <laughs> मला स्वयंपाक त्यांच्यासाठी बनवायचा आहे. पण त्याच्या आधी माझी घरातली कामं करायची ती जी की राहिली ती, म्हणजे आम्ही रात्री आलो आहे तर दुसऱ्या दिवशी हे मी शूट घेतलं आहे. आणि बघा सोनू तर अजून झोपली, कुठे गेली? तिकडं अंथरून राहिलं आणि खाली झोपली. आणि साहेबांनी सकाळी त्यांचे कपडेच घावत नव्हते म्हणून सगळं पिशवीतलं सगळंच काढून असंच ठेवून गेलं. उठल्या उठल्या बघितलं तर म्हटलं देवा आजचा दिवस कसा जाणार आहे माझी मला माहिती आहे. तर चला आता घेते आवरायला, मी भरपूर काम आहे त्यात. मला हिला शाळेत पण लावायचं, हिच्यासाठी वेगळं, नंतर आमच्यासाठी जेवण वेगळं, असं <laughs> नकोच वाटतं मला कुठं. म्हणून तर ना कधी कधी वाटतं की घरच आपलं घर सोडून जाणं चुकीचंच आहे. पण काय करतात, एक दिवस दोन दिवस सुखासाठी एवढं तर सहन करावंच लागतं आहे आपल्याला. तर बघा तिकडं पण सगळीकडं पसारा पडला आहे, जिकडं बघाल तिकडं कपडे आणि भांडी आणि हे सगळंच आहे. चला दाखवते माझं गावावरून आल्यानंतर कसं रुटीन असतं, कसं सगळं असतं. माझ्यासारखंच तुमचं पण असेल काय का चेंज आहे, मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर जास्त व्हिडिओ न मोठा करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, कारण असा पण खूप मोठा व्हिडिओ होणार आहे. तर चला.
तर बघा मी लागले होते कामाला आणि ह्यावेळेस झालं असं होतं, हॉलमध्ये कमी पसारा आणि किचनमध्ये जास्त पसारा झाला होता. पहिलं कसं व्हायचं, आम्ही एकच रूममध्ये राहायचो, म्हणजे मी जेव्हा सासरे होते ना तेव्हा, तर ते सगळं आवरून वगैरे ठेवायचं आणि जास्त पसारा वाटायचा. आणि ह्यावेळेस इकडे राहायला आल्यापासून ना मी पहिल्यांदाच त्यांना असं मी एकटी गेले आणि ह्यांना इथंच ठेवलं असं झालं होतं. तर इतका पसारा नव्हता केला त्यांनी, किचनमध्ये भरपूर पसारा केला होता, कारण बनवून खाल्लेलं ना ते जागच्या जागेवरच पडलं होतं. तिकडं कसं व्हायचं, एकच रूम असल्यामुळं ना जर ते आवरून नाही ठेवलं तर झोपायला जागा पुरत नव्हती, ते आवरून ठेवावंच लागायचं. पण ह्या इथे तसं नाही आहे ना, झोपायचं वेगळं आणि खायचं वेगळं असं झालं होतं. त्यामुळं खाल्लेलं केलेलं जागच्या जागेवर पडलं होतं. ही रूम तेवढी कपड्यांचा जास्त गराडा झाला होता, जी धुतलेली होती आणि घड्या मारल्या नव्हत्या, एवढंच गराडा होता, बाकी काही नव्हतं. पण तिकडं खरकाटी भांडी, गॅसवरचा राडा किंवा जे सामान काढून ठेवलं होतं जे काय सापडत नव्हतं त्यासाठी सगळं सामान काढलेलं ते तसंच बाहेर पडलं होतं. तर म्हटलं आधी हॉल आवरावा, कारण ना कधी पण कोणी पण येऊन टपकतं आणि गराडा असलं का आपल्यालाच कसं तरी वाटतं. त्यामुळे म्हटलं हॉल आवरावा, नंतर ना किचन आवरावं. आणि असं पण तिकडं सोनू झोपली होती. आता तुम्ही म्हणसाल तुम्ही किचनमध्ये का झोपलात तर झोपता, तर सांगते की इकडे ना नेटवर्कच येत नाही आहे. तुम्ही जर माझे लाईव्हचे पहिले व्हिडिओ बघितला असेल ना तर मी तर बेडवर ते असायचे ना तेव्हा लाईव्ह यायचे, कारण तर चार्जिंगचा पॉईंट जवळच आहे त्यामुळं. तर इथं अजिबात नेटवर्कच येत नाही. पण तिकडं ना त्या गॅलरीत भरपूर नेटवर्क म्हणजे फुल रेंज असते, त्यामुळं आम्ही तिकडेच झोपतो. आणि इथं कसं व्यवस्थित म्हणजे झोपायला असं फ्रेशच नाही वाटत ह्या रूममध्ये, म्हणजे हॉलमध्ये. तिकडे छान वाटतं, म्हणजे गॅलरी पण उघडी ठेवली तरी चालते. इकडची गॅलरी उघडी ठेवायला भीतीच वाटते थोडीशी, त्यामुळे इकडे आमचं मन जास्त रमतच नाही आहे. पाहुणे रावळे आले ना तरच इकडे असते, ते पण जेंट्स लोकं, लेडीज लोकं तिकडेच असते जास्त करून.
तर ते चालले होते माझ्या कपड्यांच्या घड्या मारायच्या. आणि असं वाटतं की कपाट आणावं. बेडमध्ये पण ना एक कपडा काढायला गेलं तर ना आता जे कपडे आपल्याला लागायचे आहेत ना ते पाठीमागच्या साईडला गेलं ना त्यासाठी आधी पुढचे कपडे बाहेर काढून ठेवायचे, नंतर ना जे पाहिजे ते आपल्याला घ्यायचं, डबल ठेवायचं. त्यामध्ये ना घड्या घालून ठेवलं ना तरी पण विस्कटूनच जातं आहे. तर काय करू काही समजेना. मीशोवरती मी एक बघितलं आहे कपाट, पण ते प्राईस जास्त आहे आणि त्याचा काही उपयोग पण नाही मला वाटते. त्यामध्ये छोटासा असा टेबल पण येईल ज्याच्यात मी सगळं काही ठेवू शकते आणि मजबूत पण असेल. तर मीशोवरचं इतकं मजबूत नसणार आहे. तर मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये की घेऊ का मीशोवरचं ते कपाट का आपलं टेबलच घेऊ. तेवढ्या पैशांमध्ये टेबल तर आरामशीर येईल, त्याच्यावरती पण काही सामान राहील आणि त्यामध्ये कपडे पण राहतील. आणि ते कसं मीशोवरती ते कांडे कांड्या जोडायचे ते ना ते इतकं मजबूत नव्हतं. जास्त आपण कपडे पण ठेवू शकत नाही, ते वाकलं तिथे तुटलं. काय काय प्रोडक्ट तर येतानाच खराब झालेले असते त्या, त्यामुळं ते नकोच म्हटलं. डोक्यात होतं की घ्यायचं म्हणून, पण नंतर त्याचा रिव्ह्यू बघितला आणि वाटलं की नको. म्हणजे काही काय ह्याचा छान रिव्ह्यू आहे पण काय काय ह्याचा नाही पण, त्यामुळे कुठेतरी भीती वाटते की पैसे घालवून घ्यायचं. आता एक्सचेंज पण करू शकते पण ते झंझट नको वाटते, पहिल्यांदाच नाही आलं आणि डबल एक्सचेंज करायचं, त्यामुळे ते नकोच म्हटलं. तर बऱ्यापैकी माझं आवरून झालं होतं, कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या. तिकडनं जे काही कपडे आमचे आले होते तसेच पिशवीत होते, ते म्हटलं मी उद्या धुईल, कारण आज भरपूर सारे कपडे धुवायला पडले होते. आणि त्यातले कपडे काय आमच्या लागायचे म्हणजे रोजच्या घालण्यातले पण नव्हते. तर म्हटलं जे आपण रोज घालायचे असतात ना ते कपडे धुवून टाकते आणि जे पिशवीत राहिलेत ना ते उद्या धुते. आणि सोनू बघा उठली होती, मी झाडून करायच्या टायमिंगलाच नेमकी उठली होती ती. आता म्हटलं बरं झालं उठली ती, म्हणजे तिकडचं पण आवरायला लागले हाते घेता येईल. नाही तर ती आजकाल इतकी लेट उठते ना, 9 वाजता तिला उठायला. तिथनं पुढं मग नाही एकतरी रपाटा खाऊन शाळेत जाते, कारण शाळेचा टायमिंग तिचं जेवायचं टायमिंग असं एकच होतं आहे. आणि इकडे पण असं झालं आहे ना बघा, मी म्हणजे 3-4 दिवस नव्हते ना तर गॅलरीत इतका पाला पडला होता ना, झाडं जवळ असल्यामुळं धूळ कचरा सगळंच येतं. कधी कधी वाटते ही गॅलरी काही कामाची नाही आहे, नसती तरी बरं झालं असतं. घर झाडण्याचाच अर्धा तास मला निघून जातो. आमच्याच गॅलरीला म्हणजे आमच्याच रूमला 2-2 गॅलरी दिल्यात, पण पलीकडच्या साईडला एक पण गॅलरी नाही आहे. म्हणजे पलीकडच्या रूमला तर मला वाटतं आम्हाला एक गॅलरी पुरेशी आहे. ह्या गॅलरीचा उपयोग पण जास्त होत नाही. तर ती गॅलरी त्यांच्या रूमला असते ना तर त्यांना पण उपयोग झाला असता, कारण त्यांना पण कपडे सुकायला खाली किंवा टेरेसवरती जावं लागतं. प्रत्येक गोष्ट गॅलरीशिवाय मजा मजा नाही आहे ना. तर मला वाटतं ही गॅलरी अशीच पडू नाही तर त्या रूमला असायला पाहिजे होते. पण जे हे मालक आहेत ना त्यांनी असं काढलं, त्याला मी तरी काय करू. बघा सोनू आली होती.
तर आता घर आवरून झाले, म्हणजे हॉल आवरून झाला आहे आणि ही गॅलरी पण झाडून झाली. आता पुसून दोन्ही सोबतच घेते, कारण इकडचं पुसलं तर इकडं पाय उठणारच आहेत घाण, त्यामुळं. तर आता स्वच्छ दिसते. तर आधी बघण्यालायकच होतं. तिकडचं पण झाडून वगैरे घेतलं. आता ते धुवायचे कपडे ते ते आता सोनूला शाळेत पाठवून मग धुते मी. तर इकडचं पण झालं आहे सगळं, तर राहिलं म्हणजे ते फक्त. आणि सोनू उठली आहे.
उठली बघा मॅडम आता. तर आता हे चला किचन आवराय घेते, किचन आवरते आणि मग सोनूसाठी काहीतरी बनवते. आधी पाणी तापाय ठेवते. तर चला.
तर सोनू उठले होते म्हणून त्यामुळे लगे हात हे पण काम करून घेतलं, अंथरूण वगैरे काढणं. आणि आज मला एक चादर पण धुवायची होती, पण इतके सारे कपडे बघून वाटलं की नको, हेच कपडे धुवायला मला 1-2 वाजणार आहेत, त्यामुळे हे बेडशीट तर सुकणार पण नाही आणि धुवायला मला एकटीला जमणार पण नाही. ही इतकं जड आहे ना, धुतल्यानंतर ते अजूनच जड होईल, त्यामुळे ते मी कॅन्सलच केलं. आता बघू जेव्हा हे होळीला घरी राहतील ना, तर राहिलं एक दिवसमध्ये, तेव्हा मी ते काम करून घेईल. आणि ऊन पण आहे तर लगेच सुकून पण जाईल. आणि झालं असं होतं ना, मी सगळं आवरून झाल्यानंतर आता मी पाणी लावलं आहे आणि मग हे आवराय घेतले. बघितलंच नाही माझ्या फोनमध्ये किती चार्जिंग आहे, मी रात्री पण लावून ठेवला नव्हता फोन, तर फोनमध्ये चार्जिंग नव्हतं आहे, त्यामुळे पुढचं शूट काय मी घेऊ शकले नाही आहे. तर आम्ही डोसा वगैरे बनवला होता, खाल्ला वगैरे, सोनूला दिला मी डब्याला बांधून आणि घेतले कपडे धुवायला. आंघोळ वगैरे झाली आणि नंतर डोसा वगैरे बनवून तिला शाळेला पाठवलं आणि मी घेतले कपडे धुवायला. तर कपडे इतके होते ना, तर म्हटलं की ह्याला साबण लावून बसण्यापेक्षा ह्याला निरम्यामध्ये घातलं ना तर साबणाचा ताप पण वाचले आणि भिजवावे पण लागणार नाहीत कपडे, लगेच निघून जातील. जर दिसताना इतकं फास्ट झालेलं दिसतंय ना, पण हे काम खरंच मला कपडे भिजत घालायला 15-20 मिनटं गेले होते. एक एक कपडे सरळ करा, मग त्याला बुडवा पिळा, हे सगळं काम करायचं नको वाटतं मला, पण काय करणार, करावं लागतं. आणि होतं असं ना की आपण एकतर प्रवास करून दमलेलो बिमलेलो असतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काहीच करण्याची इच्छा होत नाही, पण जो घराचा अवतार बघून ना आपल्याला ते मजबुरीनं करावं लागतं. तशीच माझी काही गोष्ट आहे, मला ते नकोच वाटतं, सगळा पसारा पडलेला असतो, कुठली वस्तू जागेवर सापडत नाही आहे आणि चिडचिड चिडचिड होण्यापेक्षा असं वाटतं की ते काम केलेलं बरं. तर असं चाललं होतं. आज मला हे सगळे कपडे धुवायचे होते आणि दुसरे आहेत ते उद्या धुवायचे होते. त्यात एक गोष्ट छान होती की सोनू नव्हती, नाही तर तिचं ना मध्ये मध्ये असतं पाण्यात खेळ, मोबाईल घे, हे कर ते कर. आणि ट्रायपॉड आल्यापासून ना मला भारी वाटते की आता सगळ्या गोष्टी मी तुमच्यासंग शेअर करू शकते, तर छान वाटतं. आणि सोनून आल्याला हा व्हिडिओ बघितला तर ती मला विचारत होती मोबाईल कुठे ठेवला होतास गं. तिला लई प्रश्न पडते, तिचं आल्या आल्या खायचं प्यायचं मोबाईल घ्यायचं नंतर झोपायचं असं असतं या. तर तिला प्रश्न पडलेला की मम्मीनं मोबाईल कुठे ठेवला, नंतर तिच्या लक्षात आलं की हो ट्रायपॉड आहे आपल्याकडं. मला सगळ्या गोष्टी आवडतात, पण एक गोष्ट आवडत नाही, ते म्हणजे कपडे धुवायला. मी ह्याच्या आधी पण सांगितले, या छोट्याशा दगडावरती ना कपडे अजिबात धुवायला येत नाही. गावाकडं कसं हे मोठी अशी चिप असते, त्याच्यावरती कपडे धुवायचे, आपटायचे कसे पण, जास्त करून ब्रश वापरायची गरज पडत नाही आहे आपल्याला, असं चोळूनच कपडे निघतात. इथं ना प्रत्येक कपड्याला ब्रश लावावा लागतो आणि असं कपडे म्हणजे ब्रश घासून घासून ना हात इतकं दुखत होतं माझं. आणि एकतर यांचा शर्ट इतका खराब झाला होता स्लॅबमुळं ना, मला त्या शर्टाने इतका जीव काढला माझा आणि इतका जड झाला होता, पिळता पण येत नव्हतं, त्यातनं पाणी पण निघत नव्हतं या.
बऱ्याचशा गोष्टी मी माझ्या पहिल्या घराच्या लय मिस करते माहिती आहे का. जे अंगणात बसून कपडे धुणं असो, सगळ्याच गोष्टी छान होतं ते घर. बघू आता लवकरच आम्ही जाऊ तिकडं. आता कार्यक्रम असेल, यात्रा असेल तेव्हा आमचं जाणं येणं होणारच आहे तिकडं. आता थोडे दिवस राहिलेत, मग जायचंच. आम्हाला तिकडं पाण्याचं वगैरे पण काही टेन्शन होतं, स्वतःची विहीर असल्यामुळे पाण्याचं टेन्शन नसायचं. आणि पहिलं थोडं तरी होतं, कारण आम्हाला भांडी नव्हती जास्त पाणी भरायला, लाईटीचं टेन्शन असायचं. मोटरची लाईट नसली ना मग थोडंसं प्रॉब्लेम व्हायचा. पण आता काही नाही, मोठी टाकी घेतली होती ना तर आम्हाला 2-3 दिवस पाणी सहज पुरून जात होतं या. पण आता काय करणार, आपल्या नशिबात ते नव्हतं म्हणून विसरून जायचं. झालं बघा, सकाळी कपडे मी धुवून घेतले, स्वच्छ पाण्यात पिळून पण घेतले आणि बाथरूम वगैरे स्वच्छ करून घेतलं. कारण काय होतं माहिती आहे का, साबणाचं ते तसंच राहतं ना, मग ते डाग उठतात. जे पहिले भाडोत्री राहत असतील ना तिने भरपूर घाण बाथरूम केलं होतं या. तर सगळं आम्ही घासून वगैरे काढलं होतं ना. हा शर्ट आहे ना तो अजिबात इतका जड झाला होता आणि मला त्याचं पाणी पण निघत नव्हतं. तर चला असू द्यात, बाथरूम वगैरे.
माझे कपडे धुवून सुकायला टाकून झाले ते आता पावणे म्हणजे सॉरी 1 वाजायला 5 मिनटं कमी आहे. माझा अवतार बघू शकता का झाला आहे. तर अजून भांडी घासायची पण पडली ती. तर त्याच्या आधी मला सोनूला आणायला जायचं आहे. त्याआधी मी माझा अवतार चेंज करून घेते, कपडे चेंज करते, केस बिस विचारते आणि तिला आणायला जाते. तोपर्यंत होतं आहे म्हणजे 15-20 मिनटं असेच जातात निघून. तर आल्यानंतर भांडी घासते ना. असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मला तर तोंड वर करून बघायला पण टाईम भेटला नाही. 1 वाजत आल्या तरी पण माझं भांडी घासत राहिलं, मग विचार करा. आणि <laughs> हे मी पुसून पण घेतलं नाही आहे, तुम्हाला सांगते. हे सगळं किचनवर तर सगळं व्यवस्थित ठेवलं. ही भांडी वगैरे रॅकला मांडून ठेवली, जी ह्याच्यातच होती ती. खालचं वगैरे सगळं साफ करून घेतलं. ह्याच्यातच माझा भरपूर टाईम गेला, नाहीतर माझी लादी वगैरे पुसून झाली असते. आता मी काय करणार आहे, सोनूला घेऊन आल्यानंतर ना भांडी घासणार आहे, तिला जेवण करून झोपवणार, मग भांडी घासणार, मग लादा वगैरे पुसून घेणार. मग झालं माझं काम. दळण वगैरे संध्याकाळी करीन ते आणलं म्हणजे ते घेऊन आल्यानंतर ना. तर चला हा ब्लॉग इथंच एंड करते. असं असतं माझं गावावरून आल्यानंतर रुटीन, लय बिझी असतं. तरी अर्धे कपडे ठेवलेत मी धुवायचे, आता ते उद्या धुईल, कारण एकच दिवशी मला लय लोड झाला असता. आताच पाऊण तास म्हणजे गेला आहे कपडे धुवायला. अक्षरशः माझा हात इतकं दुखतं ना की बस. तर चला जास्त मी नाही बोलत बसत, उरकते माझं आणि जाते तिला आणायला.